Privity of contract. आता ह्याचा आपण मिनिंग समजून घेऊया. Agreement is binding between the parties only. Parties can sue each other. म्हणजे जे ॲग्रीमेंट ते पार्टीजवर बाइंडिंग राहणार पण, आणि parties can sue only each other, ते एकमेकांवर सूट फाईल करू शकतात. हा इंग्लिश कॉमन LAW होता. जो थर्ड पार्टी आहे ती सूट फाईल नाही करू शकत, कारण agreement only applicable on parties. जरी थर्ड पार्टीचा बेनिफिट असेल तरी सुद्धा Privity of Contract of England, English common law जो होता तो फक्त इंग्लंडचा जो कॉमन LAW होता त्यामध्ये सांगितलं की थर्ड पार्टी जी बेनिफिशरी असली तरी सुद्धा ती इन्व्हॉल्वमेंट नाही दाखवू शकत सूटमध्ये किंवा ते सूट फाईल नाही करू शकत. इंडियामध्ये थर्ड पार्टी सुद्धा सूट फाईल करू शकते, ज्यांचा बेनिफिट आहे ते सुद्धा सूट फाईल करू शकतात. आता हे जे आपण एक्सेप्शन बघूया, रूल ऑफ privity of कॉन्ट्रॅक्टचे exception काय सांगतात, तर exception number 1, trust or charge. हे एकदम सिम्पल एक्झाम्पल न बघूया. जे मुलाचे वडील होते आणि मुलीच्या वडिलांनी एक ॲग्रीमेंट केले, मी माझ्या मुलाशी तुझ्या मुलीबरोबर लग्न लावून देतो, मी स्वतः तुझ्या मुलीला 500 रुपये पर मंथ तिच्या खर्चासाठी देणार, मेंटेनन्ससाठी देणार. पण आफ्टर the marriage जे मुलाचे वडील होते त्यांनी मुलीला पैसे देणे टाळले. तर जेव्हा जेव्हा सूट फाईल होणार तेव्हा मुलगी सुद्धा एक बेनिफिशियरी असल्यामुळे ती सूट फाईल करू शकते. हे privity of कॉन्ट्रॅक्टचं एक एक्सेप्शन म्हणून बघितले जाणार. ट्रस्ट ऑर चार्ज. ट्रस्ट होता किंवा चार्ज दिला होता की 500 रुपये देणार, पण ते दिले गेले नसल्यामुळे ती सूट फाईल करू शकली आणि ती एंटायटल झाली. दुसरी गोष्ट, मॅरेज अँड फॅमिली सेटलमेंट. ह्यामध्ये सुद्धा सेम झालं. पोरीच्या वडिलांनी ॲग्रीमेंट केले आणि ॲग्रीमेंट केले होते की माझ्या मुलीचं लग्न मी तुझ्या मुलाबरोबर लावणार, पण त्यांनी ते ॲग्रीमेंट पाळले नाही. तर मुलाने सूट फाईल केला की तुम्ही म्हणला होता की तुमच्या मुलीशी लग्न माझं होणार, पण तुम्ही ते केलं नाही. तर ॲग्रीमेंट जे होतं ते मॅरेज अँड फॅमिली सेटलमेंटचं, तर सूट करायला एंटायटल आहे हे सांगण्यात आलेलं आहे. तिसरी गोष्ट काय सांगितली? नॉलेज ऑर एस्टॉपल. आता याच्यामध्ये एक सिम्पल एक्झाम्पल आहे. ए ने हाऊस बी ला सेल केले, ए ने त्याचे हाऊस बी ला सेल केले. बी जो होता त्याला 10 लाखापैकी 5 लाख रुपये सी ला द्यायचे होते. ओके, बी बोलला चालतंय, मी देतो. बी ने सी ला 2.5 लाख रुपये दिले, 50% दिले आणि बाकीचे 50% नेक्स्ट मंथ मध्ये देतो बोलला. सी पण बोलला चालतंय. बी ने सी ला 2.5 लाख रुपये दिल्यानंतर बी ने डिफेन्स घेतला की जे कॉन्ट्रॅक्ट होते ते माझे ए बरोबर होते, ऍक्च्युअल कॉन्ट्रॅक्ट कोणाबरोबर होते? ए बरोबर होते, त्यामुळे सी चा काही या कॉन्ट्रॅक्टमध्ये संबंध नाहीये. तरी पण नॉलेज किंवा तू बाइंडिंग होतोय, तू एस्टॉपल होतोय तुझ्या अगेन्स्ट, कारण तुला माहिती होतं की आपल्याला सी ला पेमेंट करायचं आहे, सी is a beneficiary. चौथी गोष्ट काय सांगितली आहे? Conveyance running with land. आता ह्याच्यामध्ये सुद्धा एक एक्झाम्पल आहे.
ओल्ड लेडी होती, तिची दोन मुलं होती, ए आणि बी. काय झालं, एक लँडचा डिस्प्यूट होता. तर त्या लँडमध्ये डिस्प्यूटमध्ये काय होतं, ती लँड जी होती ती मदरची होती आणि त्या लँडचा कन्व्हिनियन्स काय होतं, जो तो मुलगा ती लँड घेईल तो मुलगा एंटायटल्ड होणार त्या आईचा मेंटेनन्स करायला. पण पोरांनी तसं केलं नाही, ऍक्च्युअल मध्ये तसं नाही केलं. तर कोर्ट काय म्हणतंय, privity of कॉन्ट्रॅक्टचा बेनिफिट तुम्ही घेऊ शकत नाही. जो कन्व्हिनियन्स रनिंग विथ लँडचा जो इश्यू आहे तो लँड बरोबरच राहणार. जी लँड बरोबर मेंटेनन्स करण्याची जी अट होती ती तुम्ही केली पाहिजे. पाचवी गोष्ट काय सांगितली, assignee in insurance policy. ए ने इन्शुरन्स केले बी कंपनी बरोबर, लाईफ इन्शुरन्स केले, त्यात वाईफला असायनी ठेवले. ए ची झाली डेथ तर वाईफ इन्शुरन्स अमाऊंट क्लेम करू शकते. हे एक the best example आहे privity of कॉन्ट्रॅक्टच्या अगेन्स्ट. आपण पाच गोष्टी बघितल्या, trust or charge, marriage and family settlement, knowledge or estoppel, convenience running with land, assignee in insurance policy. England आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे, तर थर्ड पर्सन सुद्धा एंटायटल्ड आहे.